मुनेश्वर स्नेहा प्रदीप. ही गुणवंत स्कॉलरशिप होल्डर आहे. वेगळ्या वेगळ्या सांस्कृतिक क्षेत्राचा सहभाग राष्ट्रस्तरापर्यंत आहे. तेव्हा एम टी एस असेल, एन एम एम एस असेल, या सर्व परीक्षांमध्ये ही विद्यार्थिनी गुणवंत ठरलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून या उत्कृष्ट विद्यार्थिनींचा आपण या ठिकाणी अभिनंदन करूया. विद्यार्थिनी मैत्रिणींनो, या ही पारितोषिकं जी असतात ती तुमच्यासाठी खूप मोठी प्रेरणा असते. तेव्हा ह्याही गोष्टी लक्षात घ्या. यानंतर बारावी कॉमर्स उत्कृष्ट विद्यार्थिनी आहे डंबाळे दीपाली कैलास. डंबाळे दीपाली कैलास. पालकांना विनंती करतो की ते असेल तर त्यांनी देखील सोबत यायचंय.
D J Ashish S K.
यानंतर सर्वोत्कृष्ट खेळाडू, प्रशालेतनं सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मान मिळालेला आहे वर्ग दहावी डची विद्यार्थिनी घोडके दिव्या रामप्रसाद. विविध स्पर्धांमध्ये या विद्यार्थिनींना राष्ट्रीय स्तरापर्यंत पारितोषिक मिळवलेले आहेत. चला बेटा, पालकांना विनंती, जर आले असेल तर त्यांनी देखील सोबत यायचं आहे. विद्यार्थिनी मैत्रिणींनो जोरदार टाळ्या.
यानंतर सर्वोत्कृष्ट खेळाडू बारावी कला राठोड दीपिका विजय. राठोड दीपिका विजय आपल्या प्रशालेच्या माजी विद्यार्थिनी, ज्या एक चांगल्या खेळाडू देखील राहिलेल्या आहेत, त्यांच्या हस्ते या ठिकाणी तुमचा बहुमान होत आहे, हे आपण भाग्य समजूया. विद्यार्थिनी मैत्रिणींना एकदा जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करा. यानंतर सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामध्ये निपुण वेगवेगळ्या विद्यार्थिनी मिळवतात, त्यापैकी आपण त्यामधनं कलारत्न या पुरस्काराचं वितरण करत असतो. या वर्षीचा हा कलारत्न पुरस्कार मिळवलेली विद्यार्थिनी आहे रासवे ज्ञानेश्वरी आसाराम. रासवे ज्ञानेश्वरी आसाराम, वर्ग दहावी ड. या सर्व विद्यार्थिनींचं मी पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
यानंतर वर्ग सजावट स्पर्धेचे बक्षीस वितरण होईल. यादी वाचन करतील आदरणीय सौ दामा मॅडम.